मध्ये येणं म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे मी एकच आवाहन करेल नागरिकांना की सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही पाच वर्ष आठ वर्ष आम्ही सत सातत्याने काम केलं आहे. त्यावेळेस आम्ही समाज, जात, धर्म, पंथ न बघता जो कोणी येईल तो आपलाच आहे असं समजून आम्ही सर्वांची सेवा केली आहे आणि इथून पुढे आम्ही करत राहणार आहे. कधी आम्ही जातीचं राजकारण केलं नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. नंतर पनवेल महानगरपालिकेसाठी महिला सक्षमीकरणासाठी सर्वप्रथम ज्या पालिकेच्या ध्येय धोरणानुसार ज्या योजना तयार केल्या आणि त्यानुसार महिलांना स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केले, हेही खूप मोठं काम माझ्या दृष्टीने आहे.
या निवडणुकीत महानगरपालिका दोन हजार सव्वीस निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पार्टीच्या का- उमेदवारांचा घर टू घर प्रचार होऊन चालू आहे. यामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये प्रभावीपणे काम केलेले आणि नागरिकांच्या मनात स्थान निर्माण केलेल्या नगरसेविका मोनिकाताई महानवर आहेत. त्यांच्याकडून आपण पहिला प्रश्न जाणून घेऊया. ताई, तुमच्या कळंबोलीकरांना कायमस्वरूपी आठवणीत राहील असं पहिलं काम आहे.
नमस्कार, मी मोनिका प्रकाश महानवर. गेले आठ वर्षापासून दोन हजार सतरामध्ये पनवेल महानगरपालिकेची नगरसेविका होऊन निवडून येण्याचा मान मिळाला आणि तेव्हापासून सतत प्रभागाच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी प्रयत्न करत आहे. आणि सर्वात मोठं काम जर तुम्ही म्हणाला तर आपल्या कळंबोलीमध्ये पनवेल महानगरपालिकेतर्फे एक अहिल्यादेवींचं भवन होत आहे. अतिशय सुंदर असं हे भवन होत आहे आणि कळंबोलीमध्ये एकही असं कार्यालय नव्हतं की पालिकेच्या मार्फत सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध होईल. तर या भवनमध्ये हॉल तर असणारच आहे, लोकांचे जे कार्यक्रम असतील ते करण्यासाठी नाममात्र दरामध्ये. त्याचबरोबर कळंबोलीमध्ये सर्वसामान्य जनता आहे, माथाडी कामगार आहेत, छोट्या खोल्या आहेत, त्यांच्या मुलांना अभ्यास करता येत नाही काही नाही, तर या मुलांसाठी अभ्यासिके अभ्यास करण्यासाठी एक प्रशस्त अशी अभ्यासिका असेल, लायब्ररी असेल तेथेच. हे आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम होतं. गेले पाच वर्ष सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि जवळजवळ पंधरा गुंठ्याचा प्लॉट त्याच्यावरती हे काम सुरू झालेलं आहे आणि दहा कोटीचा निधी यासाठी शासनाकडून मंजूर करून आम्ही आणलेला आहे आणि हे काम सुरू झालेलं आहे. याचा खरंच आम्हाला अभिमान वाटतो आणि खूप मोठं काम असेल तर हे माझ्या दृष्टीने. आणि त्यानंतर महिला बालकल्याण सभापती झाल्यानंतर पनवेल महानगरपालिकेसाठी महिला सक्षमीकरणासाठी सर्वप्रथम ज्या पालिकेच्या ध्येय धोरणानुसार ज्या योजना तयार केल्या आणि त्यानुसार महिलांना स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केले, हेही खूप मोठं काम माझ्या दृष्टीने आहे.
या निवडणुकीसाठी तुम्ही कोणता अजेंडा घेऊन चाललेला आहे?
या निवडणुकीसाठी अजेंडा पाहिला तर आपण आता कळंबोली गावामध्ये उभा आहे. गावामध्ये रस्ते वगैरे आहेत, त्याचं काही कॉन्क्रिटीकरण वगैरे असेल, रस्ते व्यवस्थित करणं, पाण्याची सोय व्यवस्थित करून देणे हे कळंबोलीतील गावातील नागरिकांसाठी. त्याचबरोबर बेरोजगार तरुण खूप आहेत, त्यांचे रोजगार निर्मिती करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. आणि कॉलनीचा एरिया घ्यायचा झाला तर एल आय ईच्या रूम आहेत, जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या रूम आहेत.
शहरामध्ये
तर या रूमची ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन ही खूप जीर्ण अवस्थेत झाली आहे.
सुरुवातीला आम्ही आता दुसरा कळंबोलीकरांना काय काय सुरुवातीला आपल्याला सांगू इच्छितो हे केलं काय की आपण ज्या ठिकाणी आता बाहेर घेता या ठिकाणी हा कळंबोली गाव आहे.
तर सर्वप्रथम आमचं उद्दिष्ट आहे की निवडून आल्यानंतर पूर्ण ह्या ज्या ड्रेनेजच्या असतील किंवा पाण्याच्या पाईपलाईन असतील ह्या पूर्णपणे चेंज करून देण्याच्या.
जो रस्त्याला सरपंच रस्ता या ठिकाणी आपण उभा आहोत.
आणि त्याचबरोबर मोठा खाडी किनारा लाभलेला आहे, धारण तलाव आहे, हे खाडीचं पावसाळ्याचं पाणी हे सगळं पूर्ण त्या खाडीमध्ये जातं.
या ठिकाणी रस्त्याला चालण्यासारखा रस्ता ड्रेनेज लाईन या ठिकाणी अतिशय संपूर्ण गाव सर्वांना जोडणारा रस्ता, सर्व आदिवासी घटक
तर ते पूर्ण गाळ खाडीचं सुशोभीकरण गाळ काढून करणं हे आमच्यासाठी खूप मोठं काम असतं.
तुमच्यासमोर राहिलेला उमेदवार आहे तो म्हणतो की मी मेंढपाळाची लेक आहे, अशा प्रकारे तुम्ही काय आव्हान कराल?
संपूर्ण गाव तलाव सुद्धा
तुम्ही कोण म्हणून सांगा तुमची ओळख.
महिलांसाठी जर आपण म्हटलं तर दोन मुली जन्माला आल्यानंतर त्या नसल्यानंतर ती योजना राबवण्यात येते.
मी हे आम्ही दोघी जे माझी प्रतिस्पर्धी आहे किंवा मी आहे, आम्ही दोघी एकाच समाजात आहे. समाजावरती राजकारण होत नसतं, कधी राजकारण करायचं नसतं समाजा बाबतीत.
महिलांसाठी योजना राबवण्यात महिलांसाठी पण तर अनेक असे सरपंचाच्या काळात गावाचा सर्व निधी मंजूर केली.
आणि राजकारणामध्ये येणं म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहोत.
त्याबद्दल जर आपण जर
त्यामुळे मी एकच आव्हान करेल नागरिकांना की सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही पाच वर्ष आठ वर्ष आम्ही सत सातत्याने काम केलं आहे.
कळंबोली म्हणून सातत्यानं गेले वर्ष आपण काम करू शकतो.
त्यावेळेस आम्ही समाज, जात, धर्म, पंथ न बघता जो कोणी येईल तो आपलाच आहे असं समजून आम्ही सर्वांची सेवा केली आहे आणि इथून पुढे आम्ही करत राहणार आहे.
त्याबद्दल प्रामुख्याने आज पाहिलं या राम मंदिर राम मंदिर
कधी आम्ही जातीचं राजकारण केलं नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगू.
ताई, तुम्हाला प्रचारामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
आंदोलन केलं.
जनतेचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय, कारण की आम्ही सतत जे जनतेच्या विकासासाठी कामं केलेत, प्रत्येक असा कोणताही माझ्या प्रभागातील एरिया नाही की तिथं मी काम पोचले नाही किंवा तेथील लोकांची कामं झाली नाही.
महानगरपालिका हस्तांतर व्हावं, हस्तांतर झाल्यानंतर ते झाल्यानंतर सातत्यानं जिल्ह्यावर आंदोलन करून हस्तांतर महानगर हस्तांतर झाला. आज महानगरपालिकेला मंजुरी दिली मंजुरी दिली त्या ठिकाणी नॅशनल डेव्हलपमेंट काम हाती घेतले, पायलिंग चालू आहे.
त्याच्यामुळे जिथे जाईल आम्ही चौघेही चारही उमेदवार आम्ही एकत्रच जातो. जिथे जाईल तिथं अक्षरशः औक्षण करून आमचं घरोघरी स्वागत केलं जात आहे लोकांकडून.
त्या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी मुलं खूप जातात, त्या मुलांसाठी एक चांगलं काहीतरी मुलांना मुलगा खेळत असताना त्या मुलाला नॅशनल लेवलपर्यंत कसं जाता येईल अशा प्रकारचे भव्य आणि स्वरूपाचं क्रीडांगण बांधलं.
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तासन तास लोक आमच्यासाठी वाट बघत असतात. आज ह्या एरियात गेला येणार आहेत असं कळलं की लोक सर्व आतुरतेने सोसायटीच्या खाली जमा होतात.
त्या ठिकाणी असणाऱ्या नॅशनल स्पोर्ट्स या नॅशनलला स्पोर्ट्स खेळतात खेळ त्या स्पोर्ट्ससाठी त्याच्यासाठी एक इमारत पूर्ण स्ट्रक्चर माझ्या कार्यामध्ये
आणि आपण पाहतो संध्याकाळची रॅली तर अगदी भव्य दिव्य असते. त्याहून आपल्याला अंदाज येईलच की खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आम्हा सर्वांना.
शेवटचा प्रश्न, मागील पाच वर्षाची संधी मिळाली होती, पुढील पाच वर्षाची संधी मिळावी म्हणून तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
नमूद आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज जो कळंबोलीमध्ये होल्डिंग पॉईंट जो आहे, या होल्डिंग पॉईंटमध्ये कळंबोली गावाला सातत्याने पाण्याचा सुविधा आहे.
मी आपल्या माध्यमातून जनतेला एकच आव्हान करते की जसे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पाठीमागे दोन हजार सतरामध्ये आपण सर्वांनी नगरसेविका म्हणून मला जो मानसन्मान दिला आणि त्यानंतर आम्ही एकही दिवस न घरी बसता आम्ही सतत जनतेच्या सेवेसाठी कधीही कोणाचा सुखदुःखाचा कार्यक्रम असेल तो आम्ही सोडला नाही.
त्या होल्डिंग पॉईंटसाठी पण बऱ्याच ठिकाणी सिडको असेल, महानगरपालिका सातत्याने उपस्थित केला. आज आदरणीय गणेश साहेब त्यांनी त्या होल्डिंग पॉईंटला आज जवळजवळ एकशे पाच कोटी रुपयाचं त्या ठिकाणी होल्डिंग पॉईंटला मंजुरी मिळाली. त्याचा टप्पा म्हणजे दोनशे कोटी रुपयाचा टप्पा म्हणजे त्या ठिकाणी जाळ काढण्याचा
प्रत्येक ठिकाणी हजर झालो.
कार्यक्रम झालेला आहे की आमच्याकडे पाणी हा प्रश्न तर त्या ठिकाणी पाण्याचा निवारा होऊ नये, जंगली वेळा त्रास अशा प्रकारचे त्या ठिकाणी आपल्या होल्डिंग होल्डिंग पॉईंट
छोटी मोठी कामं असतील तेही आम्ही आमच्या परीने जेवढी होईल तेवढी करत राहिलो. यापुढेही असाच विश्वास आमच्यावरती आपण ठेवावा आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये जाणार आहे. तर आप मी आपल्या माध्यमातून विनंती करते की येणाऱ्या पंधरा तारखेला आम्हा सर्वांना महायुतीचे उमेदवार आहेत सर्वांनाच विजयी करावे भरघोस मतांनी आणि आम्हाला पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढेच आवाहन करते.
त्या झाडाला कापून पनवेलला गावाला त्याला आणि असं म्हणजे पाठी अशा त्या ह्या होल्डिंग पॉईंट आणि पूर्वमध्ये कळंबोलीचा रेडिएशन वाटत अशा अनेक सुविधा.